आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे आणि ज्योती मेटे यांच्या नावाची उमेदवारीसाठी चर्चा सुरू असतानाच बजरंग सोनवणे यांना शरद पवार गटाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. दरम्यान सोनवणे यांच्या उमेदवारीनंतर ज्योती मेटे नेमकं काय निर्णय घेणार याची चर्चा रंगत असतानाच स्वतः ज्योती मेटे यांनी मोठी घोषणा केली आहे. शिवसंग्राम भवन येथे ज्योती मेटे यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक घेतली. या बैठकीनंतर त्यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याबाबत मोठी घोषणा केली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाने ज्योती मेटे यांना लोकसभेची उमेदवारी नाकारल्यानंतर ज्योती मेटे शुक्रवारी बीडमध्ये दाखल झाल्या. यावेळी त्यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची एक महत्त्वाची बैठक घेतली. शिवसंग्राम भवन या ठिकाणी झालेल्या बैठकीत ज्योती मेटे यांनी निवडणूक लढवावी अशी विनंती कार्यकर्त्यांनी केली. तर पदाधिकारी आणि जनतेत जाऊन त्यांचा कौल जाणून घेऊन निवडणूक लढवण्याचा निर्णय घेणार असल्याचे ज्योती मेटे म्हणाले आहेत. जेव्हा निवडणूक लढवण्याचा निर्णय होईल तेव्हा माघार घेणार नसल्याचेही ज्योती मेटे म्हणाले आहेत. महाविकास आघाडीने मला उमेदवारी का नाकारली याचे उत्तर महाविकास आघाडीचे प्रमुख देऊ शकतात असे देखील त्या म्हणाल्या. मागील काही वर्षात प्रत्येक लोकसभा निवडणुकीत बीड मतदारसंघ नेहमी चर्चेत असल्याचे पाहायला मिळाले. दरम्यान यंदा भाजपकडून पंकजा मुंडे यांना उमेदवारी जाहीर झाल्याने भाजप आणि महायुतीसाठी हा मतदारसंघ प्रतिष्ठेचा बनला आहे. पंकजा मुंडे आणि दुसरीकडे महायुतीची घटक पक्षाचे नेते धनंजय मुंडे यांच्यासाठी लोकसभा निवडणूक महत्त्वाची बनली आहे. सोबतच बीड म्हणजेच मुंडे कुटुंबाने आजही बीडचे राजकारणात मुंडे कुटुंबाचे वर्चस्व असल्याचे सिद्ध करण्याचे देखील या दोन्ही बहीण भावासमोर आव्हान असणार आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, बीड.